महाड तालुक्यातील दासगाव खाडीपट्ट्यात डोंगर माथ्यावर वसलेलं चिंभावे धनगरवाडी हे गाव. या गावात एक दुर्दैवी प्रकार घडलाय. दिनांक 9 ऑगस्ट रोजी चिंभावे धनगरवाडी गावचे रहिवासी दीपेश विठ्ठल माने यांचा आकस्मिक दुर्दैवी मृत्यू जिल्हा ठाणे मानपाडा इथं झाला. तरी त्याचा मृतदेह त्यांच्या गावी राहत्या घरी मृतदेह चिंभावे धनगरवाडी इथं आणण्यात आला. तिथून चिंभावे गावातून धनगरवाडीत जाण्यासाठी रस्त्याची सोय नसल्यानं तेथील ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करत मृतदेह चक्क डोलीच्या सहाय्यानं 2 ते 3 किलोमीटर घनदाट जंगलातून पायवाटेनं पावसातून दगडधोंड्यातून तसंच चिखलातून चिंभावे धनगरवाडी इथं कसा तरी घरी नेण्यात आला. तेथील ग्रामस्थांची बिकट अवस्था झाली होती. एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा एखाद्या गरोदर महिलेला उपचाराकरता रुग्णालयामध्ये जाऊन जायचं असेल तर डोली अथवा खांद्यावर उचलून 2 ते 3 किलोमीटर जंगलातून पायवाटनं आणावं लागतं. कित्येक वर्ष स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासन याकडे दुर्लक्ष करतायत. चिंभावे धनगरवाडीतील ग्रामस्थ कित्येक वर्ष रस्त्याची मागणी करीत असून कोणीही याकडे लक्ष देत नाही. वाडीची एकूण लोकसंख्या 150 असून तेथील ग्रामस्थांना रस्त्याची अजून किती वर्ष वाट पाहावी लागणार आहे असा प्रश्न आता नागरिकांपुढे आहे. कित्येक वर्ष रस्ता नाही. शाळेतील मुले शाळेत जाण्यासाठी 2 ते 3 किलोमीटर दररोज या डोंगर दरीतून पायी प्रवास करतात. ग्रामस्थांना देखील दळणवळणाचा प्रश्न ऐरणीवर आहे. रस्त्याला लाईट नाही, पाण्याची सोय नाही, तरीही येथील ग्रामस्थ आपलं जीवन जगतायत. आपल्याला मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी अनेक वेळा अर्जसुद्धा त्यांनी दाखल केलेत, तरीही याकडे कानाडोळा केला जातोय. या चिंभावे धनगरवाडीकडे आता कोणीतरी लक्ष देणार का असा संतप्त सवाल येथील ग्रामस्थ करतायत. लवकरात लवकर आमच्या होणाऱ्या गैरसोयीकडे स्थानिक लोकप्रतिनिधी लवकरात लवकर आमच्या होणाऱ्या गैरसोयीकडे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांनी लक्ष द्यावं आणि आम्हाला चारचाकी वाहन जाईल अशा पद्धतीचा डांबरीकरण रस्ता बांधून द्यावा अशी मागणी चिंभावे धनगरवाडी येथील ग्रामस्थ करतायत.
आता या ठिकाणी धनगर चिंभावे धनगरवाडी या ठिकाणी दीपेश माने जी अशी ठाण्यामध्ये घटना घडली की आमचं लय कंडिशन लय बेकार. इकडे आणलं परीत तर लय असं कंडिशनमध्ये आलं की आम्ही वयस्कर माणसांनी काय करावं आणि कसं राहावं असं विचार पडले. पण त्याच्यामध्ये आम्हीच स्वतः जोर होऊन तिथनं वाकोली गावातनं कसं तरी आम्ही त्यांच्या घरी आणलं. लय कठीण जे बाजू आहे त्याच्यामध्ये त्यांनी व्हिडिओ पण काढला असेल, काय केलं असेल, त्यांनी लावले असतील, पण लय कंडिशन लय बेकार आलेलं आहे. आणि त्याच्यापुढं दुसरं एक आहे की आता तिथं जो आमची वाडी आहे चिंभावे धनगरवाडी, तिथं अशी 2 पेशंट जर पडलेली आहेत ते नेऊ शकत पण नाही. आणि वयस्कर माणसं काय गोष्ट डोली म्हणजे उचलावी किती माणसांनी. आता संख्या मोठी आहे, त्याच्यामध्ये संख्या म्हणजे तिथं इथं हजर नाहीत, कोण कशी, कोण मजुरीला गेलेलं, कोण कसं गेलेलं. पण रात्रीच्या पर बसला आम्ही गुरं वासरवाली माणसं मग जिकडे जिकडे जातो, मग तिथनं संध्याकाळी जेव्हा येऊ तेव्हा हे कुठं कोणी सांगितलं की बाबा असं असं कंडिशन आहे, तर आम्ही सगळी एक मिळतो आणि मग डोली करतो. त्याच्यानंतर आम्ही पुढच्या उपचाराला नेतो. पण ते जाता जाता दवाखाना पण आमचे लय लांब आहेत. चिंभावे तिथं आमचा आहे दवाखाना छोटा मोठासा, तिथपर्यंत नेतपर्यंत आमचं लय नाही म्हातारं वयस्करांचं लय ठकबाजी येते आम्हाला, म्हणजे काहीच गोष्टी आम्हाला ते मिळत नाहीत. याच्यासाठीनं नागरिकांनी व्यवस्थित तिथले जिथं त्यांनी आपलं कामाचं व्यवस्थित आमच्याकडे लक्ष देऊन सगळं पार पाडावं आणि आमच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं. तिथनं एक दुसरी अशी आहे की आमच्याकडं पाण्याची व्यवस्था म्हणजे विहीर आहे, पण तिथनं पाणी वयस्कर माणसांनी किती कुठनं न्यायचं, जिकडे जिकडं वाड्याला जरा घरं लांब आहेत, पण तिथनं काय करायचं, तिथं पण खड्डे डबके आहेत. एकोणत्या रात्रीचं एकोणतं काय झालं तर आम्ही जाऊ शकत पण नाही, अशी कंडिशन आमची पण आहे.
सांगा, तिकडे देवाच्या डोंगरासाठी पाण्याचे नळ घरोघर आहे, धनगरवाडीला पाणी नाही आहे.
हां, जिकडे जिकडे जसं आमच्याकडे जसं, पण त्यांनी नागरिकांनी व्यवस्थित आमच्याकडे लक्ष देऊन व्यवस्थित ते एवढं पार पाडावं, आमची इकडे लक्ष दूर करावं नाही, एवढं लक्ष ठेवावं.
नमस्कार, मी चिंभावे धनगरवाडीचा रहिवाशी. आज आम्ही इथे पिढीनपिढी राहतोय, आमच्या 3 पिढ्या झाल्या. आज आमची इथे एवढी दुरत परिस्थिती आहे की एकदम खूप परिस्थिती वाईट आहे. आज माझ्या भावाचा ठाण्याला दुर्वक असं हे झाला, अपघात झाला. त्याला आणतावेळी आमची एवढी परिस्थिती बेकार झाली की विचारून सोय नाही. पाऊस आहे, झाडी आहे, गवत आहे, सगळी काय आमची परिस्थिती बेकार झाली. वरून आणतावेळी परत खूप एवढा आम्हाला त्रास झाला. खड्डे आहेत, एवढा रस्ता नाही आहे, तर आमची परिस्थिती अशी आहे तर बिकट परिस्थिती आहे. नाही रस्त्याला लाईट नाही. हे आजचं परत दुसरा विषय राहिला, स्मशानामध्ये आम्हाला जायला रस्ता नाही आहे ते आणायला. आज 12:30 वाजता आम्ही स्मशानामध्ये प्रेत ठेवला, एवढी आमच्या गाडी नाही आहे. आज आम्ही तिथं जिथं गाडी मार्ग होता तिथं आम्ही रात्री 10:30ला ठाण्यावरून आणली बॉडी. ती बॉडी आणीपर्यंत आम्हाला काहीतरी 1:30-2 वाजले. असं तिकडून आणायला 1-1.5 तास झाला. मग आणीपर्यंत स्मशानामध्ये 12:30 वाजेपर्यंत आम्ही त्यांना हे केलं. त्याच्यात झाला दुसरे आता नाही परत आहेत. आज लाईट नाही आहे, पोल आमच्या अक्षरशः लाईटीचे पडत आलेत, त्यांच्याकडे दुर्लक्ष आहे. रस्ता नाही आहे, पाणी नाही आहे पियाला. आज कमसे कम आमच्याकडे 150 ते 175 आज आमची लोकसंख्या आहे, तरी पण आमचा हे नाही आहे. आज आम्हाला एवढंच म्हणायचं आहे शासनाकडून की आज आमच्याकडे शासनाने काळजीने आज लक्ष टाकावं. आज आमची एवढी परिस्थिती वाईट झाली की आम्ही बोललो चला आज होईल, उद्या होईल, नंतर होईल, एवढ्यापर्यंत आम्ही नेला थांबवत. आज आमचे वडील आप सगळे अडाणी आहेत, आम्हाला पण बोलले दम मारायचे, राहू द्या तुम्ही पोरा कशाला हे करताय असं करताय. तर आम्ही त्यांच्या अजूनपर्यंत ऐकत आलो. पण आत्ता तर सगळं आम्ही जिकडे जातोय, सात समाजात फिरतोय, सगळे महाराष्ट्रामध्ये समजतोय, तर आम्हाला पण वाटतंय. पण आज आमच्या वाडवडिलांना काय एवढा अभ्यास नाही आहे, त्याच्यामुळे ते एवढं हे नाही, दुर्लक्ष, बोलले होईल होईल होईल, पण एवढा आज हे झाला. आजला आमच्याकडे 3 पेशंट अजून आहेत आज समक्ष वरती, त्यांना आज 3 ते 4 लोकं आहेत आमचे फक्त, ते आज ट्रॉली घेतात किंवा यांनी आणतात आणि नेतात. आता रात्री पण एक अशी आहे पेशंट, त्याला इकडं पण नेऊ शकत नाही का तिकडं पण, त्याला कसं आम्ही न्यायचा. तर शासनाला एवढीच आमची नम्र विनंती आहे की तुम्ही आमच्याकडे तात्काळीने लक्ष द्यावा. आज ना ना हे आहेत, आज आमची ग्रामपंचायत आहे चिंभावे धनगरवाडीची, आज आमदार खासदार सगळे आहेत, त्यांनी एवढीच नम्र विनंती आहे की आम्हाला सहकार्य त्यांनी तात्काळीने करावं. आमच्या ह्याच्या पुढे काय हे नाही.
आम्ही आज आम्हाला रस्ता नाही आहे, आज आम्हाला पाणी नाही आहे, नाही लाईटीचा ठिकाणा नाही आहे, रस्त्याला लाईट नाही आहे, झाडामध्ये आम्ही राहतो, आम्ही झाड रस्त्याला हे आहे. आमची कोण माणसं आजारी पडली, डिलिव्हरी कोणाची झाली, सर्व घरी आमचं नाही दवाखाना आहे, नाही डॉक्टरी आहे, नाही काहीच नाही आमच्याकडे, साधन आहे काहीच नाही आहे अजिबात. आता मरण झालं तरण झालं, आम्ही झोळीमध्ये कपड्यामध्ये बांधून घेऊन जात आहेत, सर्व काय काय हे होतं आहे. आमच्याकडं काय कोण हीच लक्ष देत नाही. आम्ही एवढी मतदानं करतो, हे करतो, लक्ष पडत नाही आमचं आमच्यावर. मग आम्ही ह्याच्या पुढं काय करायचं, कसं राहायचं? आत्ता आमच्याकडे 2 पेशंट आहेत, पण त्यांना डॉक्टरांची जरुरी आहे, तरी डॉक्टरी आमच्याकडे होत नाही, कारण काय त्यांना न्यायलाच मिळत नाही, भेटत नाही. ह्या पावसामुळे ह्यामुळे आमची लय परिस्थिती बिकट आहे. मग त्या परिस्थितीला आम्ही काय करायचं, कसं राहायचं?
अरे बोला मला व्हिडिओ चालू आहे. रास्ता काढा आता मी घेतलाय. इकडे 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 कुठे राख्या मग? का?